नमस्कार, मी दिनेश सीतप स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता दुपारचे वाजले 2 आणि पाऊस लागायला सुरुवात झाली आहे. कारण आम्ही सकाळपासून जरा सकाळी पाऊस नव्हता, तर सकाळी जायचं होतं आम्हाला कुठे तर गणपती घेऊन. तर गणपती आलेत आपल्याकडे, तर एक गणपती सोडायचा आहे संगमेश्वरचा. तर कडवईमध्ये जायचं आहे आपल्या. कडवई, कडवई ओकटेवाडी ना रे गौरव? कडवई ओकटेवाडी ना?
कडवई ओकटेवाडी
तर कडवई ओकटेवाडीत जायचं आहे, तिकडे गणपती घेऊन. एक 3 फुटाचा गणपती आहे. तर आता गौरवच्या रिक्षाने घेऊन जायचं आहे आम्हाला. तर आता पाऊस सुरू झाला. गौरव बोलतो सकाळपासून जाऊया. तर आम्ही जरा नाईट करून झोपलो होतो, म्हणजे नाईटला काम असतं तर झोपलो होतो. तर आता पाऊस सुरू झाला आहे, तर बघूया पाऊस कमी झाला तर निघणार आम्ही थोड्या वेळात लगेच. तर व्हिडिओ चालू असेलच पुढं कंटिन्यू. तर आधी रिक्षाचं माप काढून घेतो आम्ही. ए बसतोय 18?
18 बसतो.
प्रॉपर 18 आहे की कसं आहे?
नाही, तसं 19 आहे.
19 आहे ना? उंचीले उंची 3 फूट जाणार कशी?
ठीक आहे.
काय इथून वरच्यावर घे फक्त उंची.
माहिती आहे का?
25च आहे.
हे काढायला लागेल.
नाही नाही, थांब.
असा क्रॉस करून घ्यावा लागेल.
म्हणून पाऊस गेला असता तर जरा बसवता काहीतरी केलेलं असतं.
बघ असं आहे ना.
तर
18 बघ, इथून इथून एवढं घ्या ना.
रुंदी 18.
इथपासून
हा तेवढा 30. खाली खाली.
जरा क्रॉस करायला लागेल, जरा क्रॉस करायला लागेल.
अरे पाटत जाणार नाही, पाटत तर मोठा आहे.
चल बघूया, सांग दाखवतो तुला, काहीतरी करूया.
जाय गणपती बसवला असेल जाय, बघूया.
काहीतरी पाऊस जाऊन
पाऊस गेला असता ना जरा, पाऊस जोरात लागायला सुरुवात झाली. गणपती बाहेर काढलाय नाही अजून आम्ही.
पाऊस जोरात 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 आहे.
<laughs> बघूया रिक्षात बसला तर. एकदा आत गेला की टेन्शन नाही रे. सचिन त्याच्या घरी गणपती ठेवलेला आहे, आत नाही नेला, आमच्या घरी नाही नेलाय.
कसं करायचं माहितीये का? जुन्या पाठ 29 आहे.
ह्याचा 29 आहे.
हा, पाठ 29 आहे लांबी.
रुंदीचा काय लांबीचा काय प्रश्न नाही. तर हा बघा, हा गणपती आहे 3 फुटाचा. ए जाय जायची कलगी नाही ना, बघ उंची काढ जरा.
मी तेच बोलतो, खाली नाही ना.
तर हा गणपती घेऊन जायचा आपल्याला कडवईत ओकटेवाडीमध्ये.
बरोबर 30 आहे रे, काय
ओके.
35 नाही. आपण किती किती मोठी होती?
हा आपण 35-36 बदलेले होते.
नक्की हाईटला किती होती?
हो जाय जाय ही जाय.
35 36.
हा 34-35. तर ह्याला पूर्ण धोतर फेटा वगैरे सर्व करायचं आहे, म्हणून तो आम्ही असं आणलाय गणपती कलर करून.
झालं.
बॉडी कलर फक्त मारलाय आणि घेऊन आलो. पाऊस कमी होत नाही आपण.
पाऊस गेला पाहिजे बस.
तिकडे घर
पाऊस काय थांबत नाही, तरी पण बघतोय आम्ही आता छत्री वगैरे घेऊन बाहेर काढायचा विचार चाललाय, कारण त्यांना पण पाहिजे लवकर गणपती, कारण त्यांना पण कामं करायचे, त्याच्या धोतर वगैरे फेटा लावायचे त्यात. हो का, पाऊस खूप भरपूर आहे इकडे. लाईट पण गेले घरातली. आणलीन काय रे गौरव छत्री आणलीन काय? गौरव आहे, दादा बसलाय घरी, इकडे संतोष आहे. आम्ही चौघजण चाललोय, कारण गणपतीला पकडायला पण लागेल आतमध्ये रिक्षातून वगैरे. गणपती आता आम्ही बाहेर काढलाय बघा. पाऊस आहे थोडाफार, तरी पण आता काय घेऊन चाललो आम्ही. बघूया रिक्षात बघायला लागेल जाते. माप काढलंय. छत्री पुढं हात बघ सावकाश. थांब थांब, उभा राहा उभा राहा उभा राहा उभा राहा, जा.
गणपती भिजणार नाही, तसा काय प्रॉब्लेम नाही. छत्री जाऊन कशाला पाहिजे.
हा चल. नाही नाही, गणपती कागद आहे. सावकाश फक्त पाय सावकाश टाक, एकदम सावकाश टाक पाय.
इकडे बांधायला बघ.
तू ये तू.
तर पाऊस आहे जरा, त्यामुळे जरा हे होतं, पाऊस थांबत नाही.
अरे रिक्षात गेला ना.
1.5-2 तास झाले पाऊस थांबत नाही. चल सावकाश सावकाश चल. पाठी बघ, पाठी बघा, पाठी बघा व्यवस्थित. संतोष जरा सांग,
लागेल ना गौरी.
जरा हात लाव फक्त.
काय म्हणतो गेला गौरी, पिशवी पुढं पडून घ्यायचं ना त्याला.
काय पाठ भिजतोय?
आणि पिशवी वर. पुढे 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 जरा पिशवी पुढं पडा ना. ते
हा सावकाश सावकाश येऊ पुढं. बरोबर पुढे येऊ काय?
कोणा जाणार का वरती वरती करतो.
ते करतो ते करतो, चल. इकडे रिक्षा आहे.
झालाय का नाही?
पाऊस झाला का नाही? आई इकडे, आई इकडे. थांब थांब, मी हे बोलतो, थांब.
दवाई
तर रिक्षाने नेत होतो गणपती, पण काय रिक्षात काय जात नाही, कारण 3 फुटाची उंची आहे. तर वरती गणपतीचा वरचा मुकुट आहे ते लागते. तर मग आता आम्ही इकून चाललोय घेऊन. बघा शहरात गाड्या आणले, कुंदनदाची गाड्या आहे. तर आता इकून चाललोय घेऊन, बघूया इकोमध्ये डायरेक्ट आहे.
फिरून ये, फिरून
चल उलट डोर कुठचा लावा इकडे उघडा आहे.
फिरून ये, फिरून.
पण झालं.
तर आता इकोन चाललोय घेऊन. रिक्षा कॅन्सल, रिक्षा जात नाही.
रिक्षा कॅन्सल, रिक्षा गणपती बसत नाही.
<laughs> रिक्षा जात नाही.
प्लास्टिक घाला मग त्याला.
हे नंतर टाक, नंतर टाक,
नाही नाही, आताच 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 घाल, नंतर लागणार आहेस, आताच घाल.
टाकून बसून टाकू ना.
नको चेहऱ्यावर पडलं तर परत
खिशात ठेव आताच कशाला.
थोडा थांब उलटा टाकला.
रिक्षा जात नाही गणपती. हा उलटा घेतला ये संतोष, नको हात बी ताणायचा, घे क्रॉस कर, किती टाइम लागणार आहे.
थांब दिसत, थांब दिसत.
हात जाऊया
हात बघा फक्त.
काय
ना भेटत आहे. हा सावकाश
थांब थांब थांब. नाही
घे पाटी.
मला असं काय
गाडी हातात देतो गाडी पूर्ण घ्या.
दादाच्या हात, दादा हातात घे. मोबाईल पकड, मोबाईल पकड, असा पकड असा.
कोपऱ्यात पकडायची.
हा कॅमेरा हटा करू.
नाही रे, नाही रे, काढायला लागणार.
खाली कर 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 खाली करा पेटव.
जा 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 जा. असा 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 नाही, आवडा हा उभा कर गणपती, उभा कर.
तो क्रॉस क्रॉस कर क्रॉस कर. नाही ना, असा असा आडवा आडवा.
अरे असंच कर, तेच बोलतोय.
असंच जाऊन दे, आडवाच जाऊन दे.
जाऊ दे.
कर, थोडा थोडा थोडा.
बरोबर आहे, मला आपल्या बरोबर बरोबर बरोबर.
हा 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 गेला गेला गेला.
जरा सावकाश घे.
हा घे, थोडं थोडं उचलून घ्या बाबा.
बाकी हात बघ, हात बघ त्यासाठी.
उचलून घे गणपती.
माझा हात खाली तिथला तो धुवायला तुम्हीच बस.
हे उठ, गणपती जाय.
तुम्ही एकाला बसायला पाहिजे.
थांब थांब, वर जा गौरव. एक जण बसला बस झाला.
हा दोघं दुसरीकडे दोघं जण बसायला लागेल.
एकदम चौकात जाऊन नाही सर्कल सुटला असेल तो एकदम पाटली पण सुटला, पूर्ण पाटली सुटला असेल
थांब, कुठून कुठून घेऊ.
सर्कल पूर्ण असा
असं
थांब. कसला बस
डोर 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 ना डोर आपण तुला. हा पण डोर थोडा
भरपूर जरासा पाहिजे, जरासा पाहिजे, जरासा पाठ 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 उतर उतर.
मी काय म्हणतो, तू आधी बसतो तिकडे. तुला बसायला जमल का बघ आधी.
ते
बसायला जमल काय बघ.
प्लास्टिक आणला करू, ते प्लास्टिक आणला करू.
आहे काय?
काय होणार नाही. त्या साईडून बरं राहू दे ना, पॅकिंग कर.
गणपती पुढं इथे इथे पकडायला लागेल.
तुझं पॅकिंग कर. ही भरली ना तुझी पॅकिंग कर. आधी इथं मध्ये पाहिजे ती पॅकिंग.
पाठी राहू, पाठी राहू. ते असून लागेल, ते असून किती लागेल ना ते.
हाताला हाताला पॅकिंग कर. किती पाहिजे हाताला भर पूर्ण दाब होणार आतमध्ये.
बरं पैसे पडलं.
तर हातात ना पाडशील कुठं पण.
दरवाजा लावून बघू.
या मला होतो इंगाला हात.
हा सावकाश सावकाश घे. दहा हात बघ रे इथं.
नाही भरपूर आहे
नाही भरपूर आहे.
लवकर असं उभं
इथं बसायला एका तरी
कुठं?
हे इथं असं उभं राहायला लागेल.
असं बसेल पण हात सांभाळ. मग तुझा हात पुन्हा पुन्हा होणार आहे.
हा बघूया आधी ट्राय.
नाही नाही एकच बसा नाही तर
मग पकडायचं दोन्ही साठी.
पकडायला नाही, एका एका साईडला पकडलं.
भरपूर मस्त तरी म्हणजे.
हम्म.
लावायचं.
वाहन काटा आला तर मरणाचा.
बारक्या नदीला काय नाही प्रॉब्लेम आहे. अरे तुमच्याला यायला जातात ना त्या ठिकाणाला.
तर आता आलो आम्ही संगमेश्वरमध्ये आणि इकडे सनराईज हॉटेल आहे बघा इकडे. मागे येऊन गेलो आम्ही एकदा आणि आता जरा बारकेला आश्रमात आहे तर त्यासाठी थांबलो आम्ही. इकडे पाठी संतोष या शहरात आलेत. तर गौरव नाही आलाय, गौरव संगमेश्वरला गेलाय कामासाठी काहीतरी. तर हे बघा इकडे रिक्षा कॅन्सल केली कारण रिक्षात बसत नव्हता, मग इको घेऊन आलो आम्ही. पती बाप्पा इकडे आहेत पिशवीमध्ये. संतोष आहे, शैलादा तिकडे दोघं जण गेले आश्रमला. गॅसची टाकी कुठे असते यांची? ही इथं हे काय हा हायवे आहे इकडे.
हा.
तर आता जायचं आहे कडवईत आपल्याला. कडवई ओकटेंच्याकडे, म्हणजे ओकटे बोललं कडवईत ओकटे कुठेतरी आहे तिकडे जायचं आहे. कॉल करून विचारावं लागेल पण.
आपल्याला प्रॅक्टिस सारखा नाही
अरे तिथे आलो होतो का आजच आहे.
का आयुष आलाय, त्याला हॉस्टेलला झालेले.
झालास.
तर बस
आता बरं वाटत असेल ना
आज दोन वडापाव खात होता आता.
<laughs> सांगितलं ना तुला, सांगितलं ना काय सांगितलं?
आयुष? आता बरं वाटतंय?
<laughs>
नशीब बोलला म्हणून नाही उगाच फालतू.
होय चला तर निघूया आपण. तर कडवई सोडले आम्ही आणि आतमध्ये आलोय. तर विचार विचार चाललोय जरा आतमध्ये आहे अंतर थोडं.
बाजाराच्या अगोदर काय?
अगोदर इथे आता पुढे गेल्यावर ना सरळ जावा.
चालेल चालेल. आता ह्याच्या पुढे बाजारच येणार आहे कडवई.
होय का?
हो.
पैसे पैसे.
तर आलोय आम्ही ओकट्यावरती इकडे वरती विचारत विचारत.
गण्या जाम पकड तिकडं. चप्पल टाकतो.
मी घेतो नाही इथं हात लावता, मी पकडतो.
हा आडवाच घ्यायला लागला.
आ इकडे थांब, एक एक मिनिट, पुढे घे, मी पाठी हात लावतो.
हा माझं भारी होतो भारी. मी घेतला त्याने त्याला हात लावा.
थांब
हा तू पाठी पकड. ते वरती बघ, वरती लागेल.
वर बघा.
गण्या तुला पकडा भेटत नाही आहे.
थांब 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 थांब.
गण्या हात घाल खालून.
तुझ्या बाजून येऊ.
हा त्यातून जरा बाहेर येशील ना.
नाही बाहेर येऊ दे एकदा. हा हलवली येऊ दे. हा आडवाच कर, आडवाच कर.
इथं खाली पडतो बघा, लोट थोडा नाही लागला, आला आला आला.
धावायला लागेल पाठी बघ. हा आला.
हातावर
हा गण्या तू एक कोपरा पकड पकड आणि त्याच्याकडे देस.
हात लागतो, उजवा हात थोडा लागतो का बघ.
नाही आला.
तुम्हाला सांगतो की तुम्ही
कुत्रा फक्त उचलायला फक्त.
इथे घ्यायचं आतमध्ये
गणेश किती
सावकाश दीपूजन पकडा व्यवस्थित, सावकाश हात बघ.
इथं खाली घ्या. कुठे घ्यायचं आहे?
हा थांब थांब थांब, जमल घ्यायचं यायला मी बघ.
आम्ही घेतो.
तर गणपती घरी नेऊन ठेवला आता आम्ही आणि आता आलोय परत. मध्ये व्हिडिओ केले नाही कारण उतरायला जरा हात लावायचा होता गणपतीला. आम्ही ते दोघंच होते ना, गौरव नाही आले, गौरव संगमेश्वरलाच थांबला तिकडे. तर आता बरोबर 4:30 वाजलेत, 4:30 वाजलेत. आम्ही निघालो होतो तिकडून 3, 3:15 वाजता निघालो होतो.
झालं ना.
काय बोलतोय हे बघा, पुसायला लागलं थोडे पीस आपले पुस.
ते पकड जरा. हा, ठीक आहे.
तर आता वाजले 6 आणि आम्ही आलोय आता घरी आलोय. तर रिक्षाने नाही गेला म्हणून आम्ही मग इको घेऊन गेलो होतो. तर जवळजवळ 2 तास गेले येऊन जाऊन. तर व्हिडिओ आता इथेच संपवतोय.